इकडे बघा, बघू इकडे बघा.
सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपी विशालाक्षी विद्यां देही नमोस्तुते, विद्यां देही नमोस्तुते. अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थम पूजितो यः सुरासुरे लाकया चक्षुर्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. विजय देशपांडे यांच्या हातून दीपप्रज्वलन होत आहे. ज्ञाना इतके शाश्वत व पवित्र सर्वश्रेष्ठ असे दुसरे कोणतेही ज्ञान नाही. भगवान श्रीकृष्णांनी देखील आचार्य यांचे समस्त जगावरचे ऋण कधीही न फिटणारे आहे. वैदिक धर्माचा साऱ्यांना लाभ. शृंगेरी मठाला वैदिक धर्माची महान राजधानी मानण्यात येते. येथील अधिपतींनी कोल्हापूर येथे करवीर पीठाची 1579 या नावाने शंकराचार्य म्हणून कार्यरत आहे. हे करवीर पीठाचे 26वे शंकराचार्य आहेत. हेच करवीर पीठाचे काम आहे व शंकराचार्य हाच वारसा पुढे चालवत आहेत. आदरणीय विद्यानुसिंह भारती हे दंडकाचे काटेकोर आचरण करून आपले जीवन समाजासाठी त्यांनी समर्पित केले आहे. श्री समर्थ
त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे अध्यक्ष म्हणून आणि पुस्तकावर बोलण्यासाठी वक्ते म्हणून जे लाभलेले आहेत ते मोहन हवालदार. कारण मोहन हवालदार हे ज्येष्ठ पत्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचे अनेक लेख कोल्हापूरकर. मी इथं निपाणीजवळ खडकलाट या गावी राहत होतो, पण मी आता पर्यटनात कार्यरत आहे. पण मी जेव्हा पर्यटनात कार्यरत होण्यापूर्वी मला जे पर्यटनविषयक लेख असायचे त्याची कात्रणं मी माझ्याकडे जमा करत असे. आणि योगायोगानं मला तेवढं कल्पना नव्हती की मी पर्यटन क्षेत्रात कार्यरत राहण्यासाठी कोल्हापुरात येईन आणि कार्यरत होते पत्रकार म्हणून. तर त्यांच्या अनेक खूप मोठमोठ्या व्यक्तिमत्वाशी त्यांच्या ओळखी झालेल्या आहेत, त्यांना मुलाखती घेण्याचं भाग्य लाभलेलं आहे. त्यामध्ये अमोल पालेकर आहेत, जयश्री गडकर आहेत, मदर तेरेसा आहेत, बाबा आमटे आहेत, अशा अनेक मान्यवरांचा जवळीक. त्याशिवाय कोल्हापुरात ज्या पर्यटनाची सुरुवात झाली, साहसी पर्यटनाची, तिची सुरुवातच हवालदार सरांनी केलेली आहे. जे कोल्हापूर माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट जे आहे वर्णन त्यांचं प्रसिद्ध आहे. दांडेलीवर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. त्याशिवाय अनेक लेख त्यांनी लिहिलेले आहेत. आत्ता त्यांचा मला वाटतं 140 भाग झालेले आहेत. त्यांची युट्यूब मालिका आहे, म्हणजे मोहन हवालदार आठवणीचा पिटारा झालेले आहे. असे म्हणजे अनेक आहेत. असे ख्यातनाम म्हणजे अगदी प्रसिद्ध वक्ते आपणाला लाभलेले आहेत आणि आज ते लाभलेले त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ते पर्यटन प्रेमी आहेत. आणि देशपांडे
या स्वच्छ दारात आहे, वाहे झऱ्यातून स्वच्छंद आनंद, आनंद येथे पिकातून डोले, गातात पक्षी स्वरातून बोले, आनंद पाण्यात आनंद फोटो काढतात त्याच्यामध्ये आनंद आहे, मी बोलते मला बोलण्यामध्ये आनंद आहे, तुम्ही श्रवण करता तुम्हाला श्रवणात आनंद आहे, एकंदरीत काय सगळ्या वातावरणात आनंदी आनंद आहे, आनंद आनंद सगळी
थांबा जरा एक मिनिट सर, एक मिनिट. ओके.
खरंच पहिल्यापासून आवड आहे. एक वैशिष्ट्य सांगते, प्रवास आपण सर्वजणच करतो, बरोबर आहे, आम्ही पण करतो, पण केलेला प्रवास लिहून कोण ठेवतं बरं? नाही. तो प्रवास आमचे विजय देशपांडे माझे सासरे आहेत, ते लिहून ठेवलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट. तर आता पुढील कार्यक्रम आपण सत्कार समारंभाचा घेणार आहोत. जे पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत आज आजच्या कार्यक्रमाला, त्यांचा सत्कार आपण करणार आहोत. तर प्रथम आपण सत्कार करूया करवीर पीठाचे शंकराचार्य श्री विद्यानृसिंह. तर पुढील सत्कार आपण श्री टाळ्यांच्या गजरामध्ये. धन्यवाद. पुढील सत्कार श्री दिशा हृदयी स्नेह दाटतो, सन्मानाचा तुरा आज शिरपेचात तुमच्या, आदरभावाची शाल पांघरते जी मनात आहे आमच्या, जी मनात आहे आमच्या. पुढील सत्कार आपण भोला शंकर यांचा. आवडली आहे की नाही? सनईच्या गजरामध्ये आपण सत्कार करत आहोत. मंगलमय वातावरण सध्या आहे. मान्यवरांना विनंती करते व्यासपीठावर पुन्हा विराजमान व्हावं. तर त्यांनी कृपया स्टेजवर उकार सगळं चेक करणं म्हणजे खरोखर अतिशय उत्कृष्ट काम. आम्ही विलास काका म्हणतो, सूर्यवंशी काका म्हणतो, तर सूर्यवंशी काकांनी केलेलं आहे. यापुढे
हे आमच्या बरोबरचे अमरनाथचे स्नेही आहेत बरं का, प्रत्येक ठिकाणी आमच्या बरोबर असतात. ते नाव काढायचं नाही अमरनाथचं. आणि लगेच दुसऱ्या दिवशी सगळ्यांचे मला फोन, अहो केव्हा जातं केव्हा जातं, तारीख डिक्लेअर झाली ना, त्याच्यातले हे एक सभासद.
पहिल्यापासून करणार आहोत विनायक शेलार, जे आमचे शेजारी देखील आहेत, यांनी इमेज अक्षरजुळीचं काम केलेलं आहे. टायपिंग आणि DTP याचं काम विनायक शेलारांनी केलेलं आहे. तर आज आपल्या सर्व कार्यक्रमाचे फोटो त्यांच्या हस्ते होत आहेत, तर आपल्या सर्वांतर्फे मी त्यांचे आभार मानते. त्यांचा सत्कार करूया.
कारण दीपानंद जरा जायची गडबड.
त्यामुळे माझा मनोगत फक्त मी 4 मिनिटात संपवणार आहे. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो. करतो. आज स्वामी विद्या नृसिंह भारती उपस्थित आहेत व पावन ते स्वागत आहे. त्यामुळे या सोहळ्यात दोन स्वामींचे आशीर्वाद लाभले आहेत. हा एक योगायोग आहे. जमणारा टर्नर म्हणून काम करत होतो. बराच कालावधी ह्या मशीनवर काम करण्यात गेला आहे, पण प्रवासाची इच्छा असूनही कधी संधी मिळायची नाही. पण ही संधी लवकरच चालून आली. श्री अमरनाथ यात्रेची तारीख जाहीर झाली आणि निर्णय घेतला, आपण यात्री सहभागी झाले. नाव दिले सप्तर्षी ग्रुप. काश्मीरमधील वातावरण चिंताजनक होते. ही त्यावेळची घटना आहे. अतिरेक्यांनी हैदोस घातला होता.